सिंधुदुर्गच्या पाठोपाठ नगरपंचायतीच्या निकालात इंटरेस्टिंग राहिला तो रायगड जिल्हा आणि रायगड जिल्ह्यात तटकरे विरुद्ध गोगावले याच दोन नेत्यांमध्ये सगळं काही चाललं होतं. पण गोगावलेंनी तटकरेंना धोबीपछाड दिली. गोगावलेंनी फक्त महाड ताब्यात घेतलं नाही, तटकरेंना धक्का तर दिलाच, पण दुसरीकडे श्रीवर्धनमध्ये जिंकलाय तो उद्धव ठाकरे यांचा उमेदवार, पण त्यानं कौतुक केलंय ते शिंदेंच्याच याच गोगावलेंचं. रायगडमध्ये त्यांनी कसा नॅपकिन फिरवला पहा.
गोगावलेंनी नॅपकिन काय असतो ते दाखवून दिलं. गोगावलेंचा रायगडमध्ये तटकरेंना धक्का. रायगडमधला संघर्ष आणखी वाढणार. रायगडमध्ये ज्या दोन नेत्यांमधून विस्तवही जात नाही, ज्या दोघांमध्ये सतत संघर्षच सुरू असतो, ते नेते म्हणजे सुनील तटकरे आणि भरत गोगावले. आता नगरपालिका निवडणुकीत शिंदेंच्या गोगावलेंनी अजित पवारांच्या तटकरेंना जोरदार धक्का दिलाय. महाड नगर परिषदेचा बालेकिल्ला भरत गोगावलेंनी राखलाय. मंत्री भरत गोगावले यांचा बालेकिल्ला असणारी ही नगरपालिका गेले कित्येक वर्ष जगताप कुटुंबाकडे राहिल्यानं गोगावलेंना नगराध्यक्षपदाची हुलकावणीच मिळत राहिली. पण यंदा गोगावलेंनी महाड ताब्यात घेतलं. गोगावलेंचे सुनील कविस्कर नगराध्यक्ष झाले.
खास करून मतदार बांधव, मतदार भगिनी, की ह्यांनी जो विश्वास आमच्यावरती टाकून आमचे अनुभवी सुनील कविस्कर यांना आणि खास करून आमचे नितीन पावले की ज्यांनी चार पावलं मागं सरकून आमच्या सुनील कविस्करांना पाठिंबा देऊन म्हणजे सहकार्य करून जे काय मदत झाली आम्हाला, कारण एखादा माणूस नाराज झाल्यानंतर काय करू शकतो असे अनेक उदाहरणं आहेत, परंतु नितीननी मोठं मन करून सुनीलचं स्वागत केलेलं आहे आणि मी पुन्हा एकदा माझ्या महाडकर नागरिकांचं अ, अभिनंदन करतो.
दुसरीकडे श्रीवर्धनमध्येही तटकरेंना जोरदार धक्का बसलाय. तटकरेंच्या गटाला हरवत ठाकरेंचे अतुल चौगुले विजयी झाले. मात्र त्यामध्ये ट्विस्ट असा की चौगुले लढले ठाकरे गटातून, मात्र निकालानंतर ते शिंदेंच्या शिवसेनेत जाण्याची चर्चा सुरू झाली. स्वतः चौगुले यांनी भरत गोगावलेंचं तोंड भरून कौतुक केलं.
शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यांचा आहे आणि ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होती. आज धनशक्ती हारलेली आहे. पैशाचा महापूर आला होता, करोडो रुपये खर्च केले गेले, परंतु जनतेने पैशाला जुमानलं नाही. आज श्रीवर्धनची तेरा हजार जनते जनता आहे, साडेआठ हजार वोटिंग झालेलं आहे. त्या संपूर्ण तेरा हजार जनतेचा मी शतशः ऋणी आहे. आणि आता तुम्ही भविष्यात दुसरा मला प्रश्न काय विचाराल तो मला माहिती आहे की पक्षप्रवेश वगैरे, तर असं काय आमचं बोलणं झालेलं नाही आहे. व्यक्ती एवढी मोठी आहे की काही भेटावं किंवा मी काय द्यावं म्हणून त्यांनी मदत केलेली नाही साहेबांनी. विचार मोठे आहेत साहेबांचे.
नगरपालिका निवडणुकांच्या धामधुमीत रायगडमध्ये तटकरे विरुद्ध गोगावले हा संघर्ष चांगलाच तीव्र झाला होता. निवडणुकीवेळी भरत गोगावले यांचा मुलगा विकास गोगावले आणि तटकरे गट यांच्यात जोरदार राडा झाला होता. तर अधिवेशनावेळी दानवेंनी महेंद्र दळवींसंदर्भातला कॅश बॉम्ब समोर आणून खळबळ उडवून दिली होती. त्याही वेळी हा व्हिडिओ तटकरेंनीच दानवेंना दिल्याचा आरोप शिंदेंच्या सेनेनं केला होता. अदिती तटकरेंना पालकमंत्री केल्यापासून तटकरे विरुद्ध शिंदेंची शिवसेना हा संघर्ष रायगडमध्ये वाढतच चालला होता. आता नगरपालिका निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेनं तटकरेंना मात दिली आहे. शिंदे सेनेच्या या विजयानंतर उदय सामंत यांनी तटकरेंना खोचक टोला लगावलाय. भरत शेटनी नॅपकिन काय असतो ते दाखवून दिलंय असं सामंत म्हणाले.
रायगडमधले निकाल ज्या पद्धतीनं शिवसेनेच्या बाजूने लागलेले आहेत त्याच्यामुळे कदाचित आता चर्चेची दारं ओपन झाली असतील, पण आमच्या भरत शेठला एवढं कमी लेखण्याचा प्रयत्न केला गेला होता. आज भरत शेठनं नॅपकिन काय असतो हे पुन्हा एकदा विरोधकांना दाखवलंय. रायगडमध्ये नव्वद ठिकाणी आम्ही नव्वद टक्के ठिकाणी शिवसेनेचे नगराध्यक्ष निवडून आले.
महाड आणि श्रीवर्धन मधला विजय हा चमत्कार असल्याचं गोगावले म्हणतायत. मात्र या चमत्कारानं रायगडमधला तटकरे विरुद्ध गोगावले संघर्ष आणखी वाढेल अशी चिन्ह आहेत. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.